कारण हात शेतकऱ्यांचा युद्धा आणि जलनायक आणि बहुजन समाजाला बरोबर घेऊन जाणारा खेड्यापाड्यातल्या जनतेला बरोबर घेऊन जाणारं महत्व आता मुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्राला लावत आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं जातीय राजकारणाचा पाया नसला त्या शरद पवारांची राजवट आज खऱ्या अर्थानं मुलीला मिळत आहे ती राजवट आज त्यांच्या डोळ्यात देखत सोन्याची लंका रावणाची लढावी तशी त्यांची लागलेली आहे हा संपूर्ण महाराष्ट्र पाहत आहे आणि खऱ्या अर्थानं देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये परत एक वेळा रामराजाला सुरुवात होत आहे याचा आनंद मला आणि गावगड्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला शेताभातात राबणाऱ्या माणसाला सदाभाऊ होत आणि गोपीचंद पडळकर गोड कोणाला मंत्रिपदाची लागवी लागेल असं वाटतंय आम्हाने आम्ही खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीस शिपाई म्हणून मैदानामध्ये आम्ही लढत होतो सैनिक म्हणून आम्ही लढत होतो जसं आम्ही चक्रव्यूहामध्ये चक्रविवाहामध्ये अडकवला गेला तसे अनेक चक्रव्यूह हे देवेंद्र फडणवीसच्या भोवतानं तयार केले गेलेले होते ते सगळे चक्रव्यूह तोडण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं ती लढाईच होती आणि ती लढाई आम्ही लढत होतो आणि त्या आम लढाईमधून आमचा अभिमन्यू सही सलामत पुन्हा येतो याचा ये खरा अर्थानं आनंद आम्हाला बोगायला जास्त चक्रविव होता काय चक्रविव खरंच होत का चक्रविव सोपीयांचे होते परकीयांचे होते शेवटच्या क्षणापर्यंत होते आणि याचा हा अर्थ की गावगड्यातली आमच्यासारखी साधी भाजी माणसं त्यांचा आशीर्वाद खऱ्या अर्थानं देवेंद्रजीच्या पाठीशी होता आणि म्हणून म्हणावं लागेल लाख मेले तर चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे जिवंत राहायला पाहिजे याच्यासाठी गावगाड्याची धडपड होती आणि गावगाड्याच्या आशीर्वादाने राबणाऱ्या घाम घालणाऱ्या जनतेच्या आशीर्वादाने खऱ्या अर्थानं या पदापर्यंत देवेंद्रजी पोहोचलेले आहेत महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका